महायुतीच्या माध्यमातून घरची जागा मिळवण्यामध्ये अपयश आल्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेल्या त्यांच्या अनेक सदस्यांना महायुतीने चपराक दिली होती. शिस्तभंगाच्या कारवाईच्या धमक्याने त्यांच्यापैकी अनेकांना निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर काढण्याची भीती वाटत असतानाच भाजपाने किमान 8 बंडखोर उमेदवारांना निलंबित केल्याची चर्चा आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. गडचिरोलीतील अहेरी मतदारसंघातील Ambrishrao Atram तिसऱ्या पिढीतील राजकारणी, 39 वर्षीय त्यांचे काका धर्मराव बाबा आत्राम आणि चुलत बहीण भाग्यश्री आत्राम हगळेकर यांच्याशी तिरंगी लढत करत आहे. हे सर्वजण अहेरीच्या तत्कालीन राजघराण्यातील आहेत. अमरीशर आत्राम यांनी 2014मध्ये स्वतःची जागा मिळवली होती. त्यानंतर त्यांनी गडचिरोलीचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र सरकारमध्ये वन आणि आदिवासी विकास मंत्री ही पदे भूषवली होती. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीने धर्मराव यांना मतदारसंघासाठी अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी दिली. त्यांची कन्या भाग्यश्री याच जागेवरून rashtrawadi congress पक्षाच्या उमेदवार आहेत. दरम्यान अमरीश राव यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. धक्कादायक म्हणजे भाजपाचे अनेक सदस्य अमरीशराव आत्राम यांचा प्रचार करताना दिसत आहेत. अमरीशराव यांनी उमेदवारी मागे घेण्यास नकार देऊनही त्यांच्यावर कोणतीही शिस्तभंगाची कारवाई न केल्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या बंडखोर उमेदवाराकडे डोळेझाक करण्यामागील भाजपाचा हेतू काय, असा सवाल लोक करत आहेत. पक्ष अमरीश राव यांना छुप्या पद्धतीने पाठिंबा देत असावा, असंही काहींचं मत आहे. युती सुरक्षित आहे की नाही, भाजपा महायुतीशी पूर्णपणे बांधील आहे की नाही, अशीही सूत्रांची माहिती आहे.